अर्रर्र... पालकमंत्र्यांविषयी हे काय बोलले प्राध्यापक मोहन वनखंडे, त्यामुळं मला पक्षाच्या मीटिंग आणि कार्यक्रमातून डावललं जातंय. पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्याकडून भाजपा पक्षामध्ये हुकुमशाही सुरू आहे. स्वतःच्या मुलाला राजकारणात मोठे करण्यासाठी सुरुवातीला मला बाजूला सारलं, आता तर भाजपच्या बैठका आणि कार्यक्रमातून सुद्धा मला डावललं जातंय, असा गंभीर आरोप भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी केलाय. मिरजमध्ये वनखंडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
राष्ट्रीय नेते आले होते विनोद तावडे साहेब, तुम्ही मिटिंगला नव्हता, नेमकं काय कारण आहे?
माननीय विनोदजी तावडे साहेब हे सांगली जिल्ह्याच्या काही विधानसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची गाठीभेट घेण्यासाठी आले होते. त्यात 4 विधानसभा क्षेत्र होते, त्यात मिरजही होतं. मिरज विधानसभा क्षेत्राचा मी पूर्वीचा 3 टर्मचा मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रमुख म्हणून काम पाहत होतो. परंतु लोकसभेच्या इलेक्शनपूर्वी इथल्या जिल्हाध्यक्षांनी आणि पालकमंत्र्यांनी तात्काळ काही निर्णय घेतले आणि त्यातून मला थोडंसं बाजूला केलं गेलं. तेव्हापासून जिल्ह्याच्या ज्या काही प्रमुख पदाधिकारी येतात त्यावेळा मुद्दाम डावलण्याचा प्रकार हा केला जातो आहे. याबाबतीत मी माझे जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेशाचे अध्यक्ष असतील आणि राष्ट्रीय महामंत्री म्हणून तावडेसाहेब यांच्याशी या विषयावरती माझी नाराजी त्यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे.
काय नेमकं कारण काय की तुम्हाला डावलण्यामागचं कारण काय आणि हे कोणाच्या ह्याच्यामुळं कोण डावलते?
आता ह्या कारण आपल्याला जग जाहीर आहे. जशा पद्धतीनं मी एक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा 20-25 वर्षे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा काम करत होतो, पण जेव्हा काही इथं मंत्रिपद आल्यानंतर जेव्हा त्यांना त्यांच्या घरातल्या मुलाला किंवा घरच्यांना पुढं मोठं करण्यासाठी त्यांनी हळूहळू मला बाजूला सुरुवात केली. बाजूला करायला हरकत नव्हती, पण पक्षकार्यामध्ये सुद्धा त्यांनी मला बाजूला करायला सुरुवात केली. आणि विशेषतः कालच्या तावडे साहेबाच्या मीटिंगमध्ये मला महामंत्र्यांनी निरोप दिला, पहिल्यांदा तुम्ही यायचं आहे. आणि त्याच शहर महामंत्र्यांनी परत निरोप दिला की आम्हाला सांगितलं गेलं आहे की तुम्ही ना तुम्हाला का बोलवलं आहे, अशा पद्धतीचा निरोप त्यांच्याकडून आला गेला. आणि त्यामुळे मी त्या मिटिंगला उपस्थित राहिलो नाही. माझी जायची इच्छा होती, तावडे साहेब महामंत्री येत आहेत म्हटल्यानंतर माझं कर्तव्य होतं 20 वर्ष 25 वर्ष काम करणार कार्यकर्ता म्हणून, परंतु त्यांनी बोलवलं नसल्यामुळं, येऊ नका म्हणून सांगितल्यामुळं मी तिथं गेलो नाही. परंतु त्याची दखल माझ्या पक्षातल्या काही वरिष्ठ लोकांनी घेतली होती आणि तावडे साहेबांनी घेतली आणि त्यांनी वेगळी वेळ दिली. आणि मी त्यांच्या माझ्याच गाडीमधून एक 15-20 मिनटं माझे ज्या व्यथा आहेत, अडचणी आहेत या मतदारसंघाच्या बाबतीतच्या त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे.
आपण विधानसभेची इच्छा बोलून दाखवल्यानंतर जे सगळं सुरू झालेलं आहे, नेमकं विधानसभेबाबत तुमची भूमिका काय आहे?
ते
नाही, मी माझी भूमिका पक्षाकडं मांडलेली आहे, अगदी पहिल्या रोखठोकपणे मांडलेली आहे. मी इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने मी काम करतो आहे, मतदारसंघाची बांधणी करतो आहे, बूथ रचनेची तयारी करतो आहे आणि पक्षाच्या नेतृत्वाकडं माझी इच्छा व्यक्त केलेली आहे. नक्की पक्ष त्याच्यावरती निर्णय घेईल आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी घडत राहतील.
पक्षानं दुसरा काही पर्याय दिला तर तुम्ही स्वीकारणार का?
नाही, आत्ता तरी मला पक्षाने परवानगी दिलेला नाही किंवा अजून तसा विषयही नाही. परंतु मला या मिरज विधानसभा क्षेत्रामधून भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून लढण्यामध्ये आनंद आहे.
नाही, अनेक पक्षामध्ये अनेक इच्छुक असू शकतात, म्हणजे इच्छा व्यक्त करणं किंवा दावेदारी करणं किंवा उमेदवारी मागणं त्याच्यामुळे तुम्हाला हे होत असेल तर हे कितपत तुम्हाला पक्ष संघटना?
आता तुम्ही ज्यांनी हे चालू केलं त्यांना विचार ह्या प्रश्नाचं उत्तर. मी तर ते सगळं सहन करतोय आता आणि माझ्या व्यथा मी माझ्या पक्षाकडे मांडतोय.
नाही, पण एकंदरीत बघितलं तर मग तुम्ही राज्यस्तरावरचं पद आहे असं सुद्धा तुम्हाला डावललं जात असेल तर काय नेमकं काय चाललंय मग?
एक काय जे चाललंय ते पक्षाला मी कळवलंय, त्याच्यावर नक्की पक्ष द्यावा न्याय देईल असं अपेक्षा आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.